हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपला विकेंडचा वार आहे आणि आज मी अगेन एकदम सरप्राईज कॅरेक्टर, डिफरंट कॅरेक्टर विकेंडच्या वारला घेऊन आलेली आहे. अगेन बोंबडीने प्रयत्न केला विकेंडच्या वारमध्ये घुसण्याचा. अगेन सकाळी मला टेम्प्ट झालं तिचा व्हिडिओ बघून की अरे यार बोंबलीवरच करायला पाहिजे. आज तर म्हणजे एक एक गोष्ट मी बोललेली तिने खरी करून दाखवली आहे आणि ह्याच्यावरून अगेन हे प्रूव्ह होतं की मला माणसांची परख आहे आणि कोण कसं वागेल काय करेल हे मी एक्झॅक्ट सांगू शकते. सो त्याच्यावरून मला आठवलं की काही दिवसापूर्वी मला एक कॉमेंट आलेली की जी मैनाची मामी आहे तिच्याबद्दल माझं जजमेंट चुकलं आणि मी बोलली होती की ती गेली असेल, त्यांचं तिचं काहीतरी झालं आणि ती गेली सोडून, पण ती परत आली. तर म्हणजे त्या ताईंनी असं लिहिलं होतं की तुझं नाईंटी नाईन पर्सेंट बरोबर असतं पण ह्या वेळेला कसं काय चुकलं, म्हणजे तू असं म्हणाली होती पण ती आली परत. सो मी असं कधीच म्हणाली नव्हती की ती परत येणार नाही किंवा ती कायमची गेली आणि ती कधीच येणार नाही आणि त्यांचं काहीतरी झालंच फाटलं, असं मी अजिबातच बोलली नव्हती. मी बोललेली की तात्पुरतं काहीतरी सीन झाला आहे आणि जो तिच्या मामा मामीचा असा काहीतरी झालेला आहे आणि त्याच्यामुळे ती गेलेली आहे आणि त्यामुळे ती कुठेच दिसत नाही आहे, काहीतरी मोठा सीन झाला आहे. सो येईल म्हणजे जर झालं, मी काहीच बोलली नव्हती, म्हणजे ती येईल पण बोलली नव्हती, ती परत नाही येणार असं काही काहीच बोलली नव्हती. फक्त मी इतकंच बोललेली की काहीतरी बेकार सीन झालेला आहे आणि ते हजबंड वाईफमध्ये झालेलं आहे. अँड which was true, कारण कौरव हे स्वतः म्हणाला जेव्हा तिला दाखवण्यात आलं आणि आता जरा अतिच करतोय तो, प्रत्येक वेळेला दाखवतोय, आता परवा पण गेला तर दाखवत होता सासू सुना बघा वगैरे. तर ह्याच्या ना म्हणजे इतकी डांग मस्ती आहे ना ह्याला कौरवला, म्हणजे आधी पण त्यानेच सगळीकडे तिला दाखवली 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 आणि नंतर अचानक गायब झाले आणि लोक विचारायला लागल्यावरती एक नाही आणि दोन नाही, म्हणजे इतकं हे लोक फॅमिलीला विकतात, इतक्या गोष्टी दाखवतात. आता तो प्रिव्हियस एक्सपिरियन्स असताना सुद्धा आता परत ते आल्यावर परत असं एखाद्या माणसाने माहिती आहे ना आता आपल्या फॅमिलीमध्ये काय आहे काय नाही आणि कसा एक्सपिरियन्स होता आपल्याला, लोक विचारतात मग ते हँडल करणं डिफिकल्ट होऊन जातं. पण नाही, ह्यांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, ह्यांना फक्त व्ह्यूज मिळाले पाहिजेत आणि जितकं कॉन्ट्रोवर्सी, मला तर वाटतं हे हे लोकांना आपल्या घरच्यांच्या बाबतीत चांगला विचार पण करत नसतील. मला असं वाटतं ह्या लोकांना असं वाटत असेल की ह्यांचं अजून फाटावं तुटावं आणि असं मला मोके मिळावेत, आता ही आली परत, आता थोडे दिवस परत आल्याची मजा घेतो आणि हिला परत परत दाखवतो, म्हणजे लोकांच्या डोक्यात ते परत परत येत राहील की अरे ही आली का परत, मग काय झालं होतं, तुम्ही अजून सांगितलं नाहीत, काय झालं होतं काय झालं होतं. आणि तेवढंच ह्याला आणि त्या फुरगाण्याच्या माधुरीला सस्तीला बसायला चान्स मिळेल की मला आम्हाला उत्तरं द्यायची आहेत आणि आम्हाला तुम्हाला काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. तसं पण बोलतच होती की आम्हाला काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत आणि मग परत बसून ज्ञान द्यायला बरं पडेल की अरे नका विचारत जाऊ पर्सनल गोष्टी, काही गोष्टी खूप पर्सनल असतात वगैरे. म्हणजे स्वतःची बकलॉडगिरी करायला ना हे लोक एक चान्स सोडत नाही. आणि हा एक ट्रॅप आहे, हे एक लूप आहे आणि हे ना वेल प्लॅन्ड असतं ह्यांचं. ह्यांना सगळं माहिती असतं की काय होणार काय नाही. जसं मी ह्यांची नस ओळखते तसं हे पब्लिकची नस ओळखू नयेत आणि म्हणून हे परत परत त्या दुखऱ्या नसवर हात ठेवतात, त्यांना ट्रिगर करतात पब्लिकला. आणि कसं पब्लिक ट्रिगर होईल हे ह्यांना हंड्रेड अँड वन पर्सेंट माहिती आहे. ह्याचबरोबर दुसरं उदाहरण आता आहे जे आहे पक्या आणि चिवचं. तो पण again and again again and again असं काही ना काहीतरी कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट करतो. मग ते त्याच्या फॅमिलीच्या बाबतीतले असू दे, तो जिथे राहतो तिथले असू देत, म्हणजे त्याच्या अस्तित्वाबद्दल असू दे, कशाबद्दल पण असू दे, तो मुद्दामून असे कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट करतो. आणि तुम्ही बघाल तर त्याची तो कुठलीही उत्तरं देत नाही, तो एक पिल्लू सोडतो आणि बाजूला होतो. मग तुम्ही डोकं फोडत बसा, मग तुम्ही त्याला कॉमेंटमध्ये शिव्या घाला, मग तुम्ही त्याला वाटेल ते बोला, त्याला व्ह्यूज मिळाल्याशी मतलब. हे सगळं सगळं पब्लिकला ट्रिगर करण्यासाठी हे लोकं करतात. ह्यांना फक्त आणि फक्त पैसा महत्त्वाचा आहे, कुठूनही माप कमवायचा आहे, बाप कमवायचा आहे, बस. मग त्याच्यासाठी बाप विकायला लागला तरी चालेल, असली ह्यांची गत आहे. आणि दिस is there reality. तर आज आपण अशाच एका मुद्द्याला हात घालणार आहोत आणि असंच एक बऱ्याच गोष्टी आहेत. एक तर मुंबई हा विषय माझ्या एकदम जिव्हाळ्याचा आहे, खूप सेन्सिटिव्ह विषय आहे माझ्यासाठी तो. आणि त्याच्या बाबतीत चुकीच्या गोष्टी किंवा चुकीच्या लोकांना त्याच्या बाबत टिप्पणी करताना बघितलं ना, यार मेरा काय बोलू मंडळी, म्हणजे मी इतकं वाईट लेवलला बोलू शकते ना खरं तर, पण मर्यादा आडव्या येतात असं वाटतं. नाही नाही तर मग खूप घाण काढली असते मी, खूप. अक्षरशः त्या ना कोणती आहे ना इंटरव्ह्यू घेणारी, तिची पण काढली असती, ह्याची तर काढणारच आहे, आणि त्या बोचीची तर आता मी ना अशी ना काढूनच रट्टे देणार आहे आता, बस झालं ओव्हर ॲक्टिंग या लोकांची. आणि प्लीज असे पॉडकास्ट मिस करत जाऊ नका. बोंबल नाही, बाकी इतरही पॉडकास्ट खूप इंटरेस्टिंग असतात, तुम्ही एकदा ऐकून तर बघा. लोक फक्त थंबनेल बघतात, अरे बोंबल नाही आहे, बोंबल नाही, अरे बोंबलचा एक फेज आहे, तो निघून जाईल. ती खूप चिंदी आहे, हिच्या तिच्यापेक्षा महारथी, तिच्यापेक्षा चिंदी लोक इथे भरलेत, तिथे आपलं दुर्लक्ष होतंय. तर अशा पॉडकास्टना मिस करू नका. These podcast are very interesting, एकदा ऐकून तर बघा, जसं आजचं असणार आहे. So let's start the podcast. पहिली गोष्ट तर पक्या, तू नेहमी जे पकवत असतोस ना, आमच्या नावातच आहे चियांका चियांका च चकाश चक्या, तर ते चियांका चक्या, तर चियांका पहिले तर चिया आहे म्हणून चक्या आहे, असं जे तू काहीतरी बडबडत असतो ना, तर ह्याच्यामध्ये काहीच असं मोठं नाही आहे, ओके. ते सगळ्यांचं तसंच असतं. कोणी आता नेम प्लेटवर हल्ली फॅशन आली आहे, म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, let's say एखाद्याचं नाव अ ब क ड आहे, तर समजा अ मुलगी आहे, ब बायको आहे, क नवरा आहे आणि ड त्यांचं सरनेम आहे. तर आता आजकाल सर्रास अशी पाटी तुम्हाला बघायला मिळते ज्याच्यामध्ये अ ब क ड अशी नावाची पाटी असते. म्हणजे पहिले मुलीचं नाव, मग त्या मुलीच्या आईचं नाव आणि मग वडिलांचं नाव आणि मग लास्टला त्यांच्या त्यांचं सरनेम म्हणजे फॅमिली नेम असंच असतं. कारण वडिलांचं नाव आणि फॅमिली नेम हे ह्या दोन गोष्टी कॉमन असतात दोन्ही पहिल्या दोन व्यक्तींच्या ह्याच्यामध्ये नावामध्ये, म्हणजे मुलांच्या मु नावामध्ये सुद्धा आणि आईच्या नावामध्ये सुद्धा. आई नवऱ्याचं नाव लावते, मुलं बापाचं नाव लावतात, त्याच्यामुळे बापाचं नाव हे नेहमी सेकंडरीच येतं. तर त्याच्यामध्ये ह्याने काहीतरी मोठं केलं आहे आणि ह्याने काहीतरी मोठा असं झेंडे काढले आहेत आणि तो मुद्दामून तिचं नाव पहिले लावतो. अरे तुला जर इतकं आहे ना, तू जर इतकाच खरा बायलवेडा आहेस ना तुझ्या बायकोच्या, म्हणजे गोवन लँग्वेजमध्ये ना बायल म्हणतात, हां म्हणजे समजलं ना, तर असं समजू नका की असं म्हणजे बायल असं म्हणते, बायल म्हणजे बायको. तर हा बायलवेडा इतका जर असेल ना आणि इतकं जर ह्याला अतोनात प्रेम आहे, अतोनात रिस्पेक्ट आहे स्वतःच्या बायकोबद्दल, तर हा उलटं लावेल नाव, म्हणजे तिचं नाव मधलं नाव म्हणून स्वतःचं नाव लावेल आणि मग आपण समजूया. नको तिचं पहिलं नको लावू, तिचं तसं पण बाय डिफॉल्टच पहिलं नाव येणार आहे आणि नंतर तुझं येणार आहे. तू काही जगाच्या वेगळी रीत नाही मांडत आहे. तुझं नाव पहिले लाव, नंतर तिचं नाव नाव लाव. म्हणजे तू असं लिही, पक्या पिऊ महान घाण, असं तू तुझं नाव लिही, ठीक आहे. मग आपण समजूया. म्हणजे मग तुझ्या वडिलांचं काय नाही, त्यांचं संपलं तिथे, तुझ्या वडिलांचा एरा संपला जिथे संपायचा होता, जो जेव्हापासून तुझ्या आयुष्यात ही महान व्यक्ती आली, जे तू नेहमी म्हणतो ना की जेव्हापासून हा प्रवास आमचा सुरू झाला, मग आता तुझ्या प्रवासाचं नाव बदल आणि आम्ही मग मानतो की तू खरंच खरंच तू तिला एकदम रिस्पेक्ट करतो आणि तिला एकदम एकदम काय समजतो, भारी भारी आहे ती, भारी वाटायला आहे तुला, ठीक आहे. तर ही ना फसवेगिरी गंडवेगिरी कोणाला तरी दुसऱ्याला गंडव, इथे नाही गंडवायची. चल फट निकल ऑडियन. आणि दुसरी गोष्ट, चिव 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 तू जे काही बोलत होतीस ना, हे मला पॉसिबल होत नसलं आणि आमची दिवाळी अस्थेटिक नसली तरीही पण आम्ही ह्या सगळ्या गोष्टी ट्राय करतो आणि सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि खूपच छान असं छान अशी दिवाळी आम्ही सेलिब्रेट केली. का आम्हाला सगळं, मला सगळ्यात या गोष्टीचं वाईट वाटत होतं की मला सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी बाहेरून आणाव्या लागल्या. सॉरी, मला ना इतकं घाणेरडं मराठी बोलताच येत नाही मंडळी, नाहीच येत. प्रयत्न करूनही मी इतकं घाणेरडं मराठी बोलू नाही शकत, तर हे लोक बाय डिफॉल्ट इतकं घाणेरडं बोलतात. आता काय बोलू मी, पण तुम्ही समजून घ्या. तर हिला काहीच जमलं नाही, इन शॉर्ट की हिला काहीच जमलं नाही, पण ठीक आहे, हिला असं वाटतं की आपण एकदम बाप काम केलं आहे, आपण एकदम सॉलिड काम केलं आहे आणि आपण आपली दिवाळी एकदम बेस्ट केली आहे आपल्या परीने. आणि जे पण आहे मला कळत नाही की अशा कशा बायका करतात, पण मला नाही जमलं असं वगैरे हिने काहीतरी सांगितलं आहे त्याच्यामध्ये. अरे असं कसं तुला जमलं नाही? नाही नाही, दिस is wrong, असं नाही, असं नाही चालत बाबा, करायलाच पाहिजे तू. तुला तुझी एवढी फ्रेंड आता एकदम गळ्यात गळे घालून फिरत होती, हां, तिला विचारायचं ना बोचूला, तिच्या दिवसाला किती तास आहेत. तू बोलली तुझ्या दिवसात चोवीस तास आहेत, मग तिच्या दिवसात पण चोवीस तास आहेत. पण तू बघ ती किती सगळं मॅनेज करते, बाहेर भटकंतीपासून घरात लोकांना बोलवून त्यांना खाऊ घालण्यापर्यंत, आणि मग सगळी सजावट, सगळे प्रमोशन, सगळीकडे ढुंगू दाखवणं, सगळ्या सगळ्या गोष्टी, म्हणजे एवढं सगळं करून पण ती ढुंगू दाखवायचा चुकत नाही. आणि तुला एवढूसं नाही होत? शी, शेम ऑन you. आणि काय तुला जरा पण विचारता नाही येत, चांगल्या गोष्टी नाही घेता येत लोकांकडनं, भटकायला बरोबर जमते का चिवडे? नुसती एक नंबरची इतकी ही ना खाजीपेक्षा महा आळशी आहे ही चिवडी, नुसती आपली कशी झाली आहे खाऊन खाऊन. बघा असं बोलू नये, आता बोललं तर बोलेगा की बॉडी शेम करते, पण मला कोणी बोलायचं नाही, मी आधीच सांगते. हां, बोलायचं ना तिकडे जाऊन बोलायचं, तिकडे बघा कसं काय नुसती घाण फैलवली आहे. काय तर म्हणे खानदेशी सून का आणि कुठली विदर्भाची सून, लाज नाही वाटत ह्याच्या आईला ना असं ना, ह्याची आई एक इतकी म्हणजे ना उरफाटी बाई मी बघितली नसेल. अहो काकू तुम्हाला बिलकुल लाज नाही हो, शरम नाही. तुम्ही तर सून पण आहात, सासू पण आहात, तुमची काढतोय तो पूर्ण. कशी बाई आहे, अक्कल नाही ना, म्हणून म्हणून अशी राहिली खितपत. खरंच मंद बाई आहे एक नंबरची. कसली काय बाई आहे, मुलगा आपला काही आपलं काहीतरी खायला घालतोय, काहीतरी भीक घालतोय, आणि ह्याला तर असं भूषण वाटतं. अरे मुंबई, अरे तू म्हणे माझ्या माझ्या आईला मी म्हणालो की तू मागे नाही राहिली आहेस, तुझ्यामुळे आम्ही आम्ही तुमच्यामुळे आहोत, आम्ही तुमच्यामुळे. तू कुठे, तूच आधी कुठे पुढे गेलाय, दुनिया गेली तुला लात मारून पुढे, समजला का? तू कुठच्या कुठे, तू खितपत आहेस अजून, डबक्यातला बेडूक आहेस, तिथेच करतोय ड्राव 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 ड्राव. तुम्ही बघितलं का मंडळी, लोकांना ना डबल चीन येते, याला डबल गाल आलेत, डबल चिक आलेत, डबल चिक. आणि म्हणे दुनिया काय आम्ही आई वडिलांमुळे, तरी तू काय कमवलं काय आहे? पहिली गोष्ट तर तू काय कमवलं काय आहे असं? हे शेम आहे, ही लाज आहे की तुझ्या आईवडिलांनी अजून मुंबई नाही बघितली आणि आता तू दाखवतोय. म्हणजे तू दुनियाच्या किती मागे आहेस आणि तू काय सांगतोय की मा आम्ही तुमच्यामुळे आहोत. तू काय आहेस? तुला काही काहीच नाही आहेस तू, काहीच नाही. म्हणजे तू इथे आहेस तर एवढा माजतोय माहिती नाही, आणि काय असतं तर कुठे असला असता तर आणि काय किती माजला असता. अरे बापरे, अजून तू दुनिया नाही बघितली, तू आईला काय दुनिया दाखवतोय? तू चाला मुंबईला जुम्मा जुम्मा दो दोनदा दुसऱ्यांदा आला म्हणतो, आणि तुझ्या आयुष्याचं बघ आधी तू काय मोठा. आणि ह्याला पुढे करणारे कोण आहेत ते, कोण आहे ती इकडे ती फालतू, म्हणजे कोण लोक हे कुठून कुठून येतात. आता ह्यांची पण, ह्या पॉडकास्टर्सची पण मला रियालिटी काढायची आहे. म्हणजे हे जे इंटरव्ह्यू, नंतर त्या दिवशी तो आलेला ना हागायला आपल्या लाईव्हमध्ये, ती तो ते लोक हे कोणाकोणाला बोलवून ह्यांचं, म्हणजे जेव्हा लोकांना हा मुद्दा मला बोलायचाच होता मंडळी, जेव्हा लोकांना म्हणजे अगदी जेन्युइन लोकांना ज्यांनी खूप अतोनात मेहनत केली आहे आणि जे खरोखर कुठल्या तरी आता एका पोझिशनवर आहेत किंवा त्यांनी आयुष्यात खरंच काहीतरी अचीव केलं आहे आणि खूप दिव्यातनं गेले आहेत ते, अशा लोकांना जेव्हा त्यांची स्टोरी सांगण्यासाठी किंवा त्यांचा स्ट्रगल सांगण्यासाठी, दुसऱ्यांना प्रेरणा देण्यासाठी असा त्यांचा जो प्रेरणादायी स्ट्रगल आहे किंवा प्रेरणादायी जी त्यांची स्टोरी आहे, जे बॅकग्राऊंड आहे ते सांगण्यासाठी जेव्हा प्लॅटफॉर्म उपलब्ध नव्हते तेव्हा असे काही प्लॅटफॉर्म उदयास आले, बेहोश टॉक्स वगैरे यासारखे इनिशियली. आणि तेव्हा ते खूप छान वाटलं, खरं मनापासून सांगते, खरंच खूप चांगलं वाटलं. असं वाटलं की चला एक चांगलं काहीतरी ऐकायला मिळेल आता, चांगलं पाहायला मिळेल आणि काहीतरी आपण त्याच्यातनं शिकू शकतो. पण अगेन तेच आहे की कुठे थांबायचं, प्रत्येक गोष्टीला एक कुठेतरी फुल स्टॉप लागतो. पण जेव्हा हे इतकं होत गेलं, इतकं होत गेलं आणि खऱ्या स्टोरीज संपून गेल्या, आता कोण जास्त राहिलं नाही, पण आता ती चटक लागलेली होती, कारण कोणीही त्या पैशाच्याच उद्देशाने ते चालू केलेलं होतं. पण त्या पहिले त्याला पैशाबरोबर सत्याची जोड होती, पण मग ते सत्य बाजूला राहिलं आणि फक्त पैसा उरला. आणि त्यावेळेला असे लोक हे लोक भरत गेले, वाटेल ते. तीच अवस्था आता इंटरव्ह्यू पॉडकास्टर्सची आहे. म्हणजे ते लोक पण आता कोणालाही बोलवतात आणि इंटरव्ह्यू घेत सुटतात. जे ते ॲक्टर्स ज्यांना मराठी, स्पेशली मराठी ॲक्टर, हिंदी तर आहेतच, पण हिंदी माझा विषय नाही, मी मराठीबद्दलच बोलते. मराठीमध्ये पण ज्यांना इतकं म्हणजे इतकं कमावून झालंय आता आणि आता काही नाही आहे, आता त्यांना कोणी विचारत नाही आहे, तसंही मराठी इंडस्ट्री आता ऑलमोस्ट संपल्यात जमा आहे, ते सगळा कचरा घाण इकडे आली आता. आणि हे आता आपली असलियत दाखवत आहेत. हे इकडे येऊन आपण कसे थुकरट आहोत, आपण आपली थोडं जे फेस फेस व्हॅल्यू आहे त्याचा कसा दुरुपयोग करून घेता येऊ शकतो हे आता इथे दाखवून देत आहेत. असल्या थुकरट लोकांना बोलवून, असल्या लोकांचे इंटरव्ह्यू घेऊन जो तो उठतो साला इंटरव्ह्यू घेत सुटलाय. म्हणजे सगळे जे येत आहेत ते कसं एका इंडस्ट्रीमध्ये असल्यावरती मग ते फ्रेंड्स असतात, मग ते फ्रेंडशिपच्या ह्याच्यावर येतात, बोलतात, आणि तुझा पॉडकास्ट उद्या त्याचा पॉडकास्ट, त्याच्याने पब्लिसिटी पण होते, तू माझी लाल कर, मी तुझी लाल करते, असं करत करत म्हणजे ह्यांचा अक्षरशः सुळसुळाट झाला. आणि बाकी ह्यांचं तर आपण बघतोच आहोत या दुसऱ्या लोकांचं, हे बेहोश टॉक्स सारखे, हे लूज मोशन सारखे हे लोक, हे लोक तर कुठच्या थराला गेले, इतकं घाणेरडं. म्हणजे आता ते लोक ज्या व्यक्तींना बोलवत आहेत त्याहूनही हे लोक किती जेन्युइन आहेत किंवा ह्या लोकांचा आता सच्चेपणा किती आहे आता हे पडताळून बघण्याची वेळ आलेली आहे. ज्या प्रकारे फुकट्यासारखं त्या दिवशी माझ्या लाईव्हमध्ये घाण करायला आले होते त्याच्यावरून कळतंय की हे लोक किती खाली पडलेले आहेत आणि किती रिकामी आहेत आणि किती कुठल्या लेवलला जाऊ शकतात. कोणासाठी म्हणजे ह्या थुकरट लोकांसाठी तुम्ही काम करता. जर मी ही गोष्ट सिरियसली घेतली ना तर ही ह्या गोष्टीला मी खूप पुढपर्यंत घेऊन जाऊ शकते, खूप घाण करू शकते तुमची. ठीक आहे, जे तुम्ही केलंय ना त्याला कोणाची तरी प्रायव्हसी इन्व्हेड करणं म्हणतात. लोकांना खोटं बोलून लोकांच्या लोकांची माहिती काढणं, त्यांचे त्यांची इन्फॉर्मेशन, त्यांची कॉन्टॅक्ट त्यांचे कॉन्टॅक्ट लीक करणं आणि इतरांना देणं आणि हरॅस करणं म्हणतात. ही it's a harassment. आणि ते तुम्ही माझ्या पॉडकास्टमध्ये येऊन मला प्रूफ केलं आहे आणि त्यामुळे हे डेफिनेटली हे मी प्रूव्ह करू शकते अगदी कुठे आणि कधीही. ठीक आहे, तर मा आता आता ती वेळ नाही आहे, आता मी ते लाईटली घेतलं आहे, पण हां मी हे प्रूफ माझ्यासाठी ठेवून दिलेले आहेत आणि thank you, धन्यवाद आल्याबद्दल. हे सगळेजणं जिथे मा माझ्याकडे तोंड उचकटून येतात ना ते बरं झालं तुम्ही तुमच्या ओ जी आय डीने येता आणि घाण करता आणि तुमची असलियत दाखवतात. याच्यातनं दोन गोष्टी होतात. एकतर सगळ्यात पहिले की तुमची असलियत दुनियेला कळते की तुम्ही दुनियेला किती उल्लू बनवता. तुम्ही दुनियेला दाखवता आम्ही खूप मोठे आहोत, आम्ही खूप भारी आहोत आणि आम्ही प्लॅटफॉर्म देतो आणि हे सगळ्या गोष्टी आणि म्हणजे काही जो तो आपल्या आपल्या लेवलवर आपण किती हुशार आहोत हे दाखवत असतो. आणि असं येऊन तुम्ही दाखवून देता की तुमची कशी टराटरा आणि फराफर्रा झालेली आहे. एका एवढूशा म्हणजे म्हणतात ना एक एक सत्य म्हणजे एक खरी बोलणारी व्यक्ती ना दहा खोटं बोलणाऱ्यांना ना घाम म्हणजे काय घाम काय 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 फोडू शकते त्यांचं. हे तुम्ही अगेन अँड अगेन प्रूव्ह करू शक करून दाखवता. मग ते डी बी एस असू दे नाहीतर हे डी बी एसला बोलवणारे हे थुकरट पॉडकास्टर्स असू दे, हे हे लोक स्वतःहून दाखवून दिलं यांनी. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची जे म्हणजे माझ्याकडे ह्या गोष्टीचे प्रूफ तयार होतात की तुम्ही मला किती ट्रॅप करण्याचा प्रयत्न करता, तुम्ही मला किती हॅरॅस करण्याचा प्रयत्न करता, तुम्ही माझा कसा माझी माहिती काढून तुम्ही मला म्हणजे माहिती नाही ना तुम्ही कुठे कुठे तुम्ही ती लीक कराल, कुठे पोचवाल. हेच मी सेम त्यांना इवन माझ्या ह्याच्यामध्ये पण बोलली होती, इन्स्टाचे स्क्रीनशॉट आहेत की हे कुठल्याही लेवलला जाऊ शकतात. हे जर कोणत्या तरी ह्या थुकरट डी बी एससाठी माझी माहिती काढायला येऊ शकतात तर ही माहि माहिती ते काढून कुठेही हे लीक करू शकतात. आता मला hundred and one percent guarantee झालेली आहे की जे मावसाडचं जे काही तिने रंगवलं होतं तर ते लिटरली म्हणजे तिचे फोटो खरंच लीक झाले की कोणी केले की तिने करवले, ह्या सगळ्या गोष्टी भयंकर आहेत. आणि जेव्हा आता मी ते एक्सपिरियन्स करते तेव्हा मला आता ते जाणवतं आहे की हे लोकं पब्लिसिटीसाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात आणि हे लोकं जे स्वतः हे गोष्ट स्वतःच्या बाबतीत करू शकतात तर ते दुसऱ्यांचा काय विचार करणार आहेत. तर ही ह्यांची रियालिटी आहे. आणि बापरे, नको बाई, मला असला प्रमोशन नको आणि काही नको, मला कुठलंच काही नको. मी माझं चॅनल आहे, माझ्या चॅनलच्या दमवर, माझ्या चॅनलच्या जीवावर जे मला करता येईल ते मी करेन. मला कोणाचाही आधार नको. हे असले घाणेरडे असले लोकांची संगत असण्यापेक्षा ती नसलेली मी चार पैसे कमी कमवलेला तेही मला चालेल. तुम्ही फ्लॉन्ट करा, आम्ही इकडे आलो, आम्ही तिकडे आलो, आम्हाला ह्यांनी बोलवलं, आम्ही त्यांनी बोलवलं, आम्ही ही मजा, आम्हाला इतके पैसे मिळतात, आम हिला तर काहीच मिळत नाही. ठीक आहे, नको मिळू देत मला, पण कारण मला तितकं घाण करता येत नाही, तितकी घाण लेवलला मी जाऊ शकत नाही, ती माझी वृत्ती नाही आणि ते तसे माझ्यावर संस्कार नाहीत. त्याच्यामुळे मी जे मला मीठभाकरी मिळेल त्याच्यात मी खुश आहे. माझ्या पॉडकास्टवर, माझ्या स्वतःच्या बलबुत्यावर जे मला करता येईल ते मी करेन. मला नको तुमचं तुम्हाला लखलाभ, तुमचा पैसा पण तुम्हाला लखलाभ, तुमची इज्जत पण तुम्हाला लखलाभ, बेइज्जत पण. ओके, कमिंग बॅक टू पक्याची आई. तर विदर्भाची सून म्हणजे अगेन हा सगळा पैशाचाच, सगळं पैसा बोलतो ना तसा तसा प्रकार आहे. म्हणजे कसं तुम्ही इतकं जे जी सून तुम्हाला इतके वर्ष तुमच्याबरोबर सगळं काम करते, सगळं सा सांभाळते आणि सगळं काही म्हणजे तुमच्या ॲब्सेन्समध्ये इवन तुमच्या नवऱ्याला पण सांभाळते, त्यांचं खाणं पिणं बघते, तुमच्या आईला सांभाळत होती, सासूला सांभाळत होती, सगळं कुटुंबाला खरं जिने जिने धरलं तिने तुम तुम्ही तर तिचं काही उल्लेखच नाही. म्हणजे सरसकट तुम्ही म्हणून टाकलत की नाही त्या बाजूची सून बरोबर नाही आणि ह्या बाजूची हीच चांगली आणि मी दुसऱ्याला पण अशीच बघणार आहे. म्हणजे हे किती दुटप्पी वागणं आहे आणि हे किती भयंकर आहे. आणि ह्यामध्ये त्या पक्याला त्याच्याच लोकांनी त्यालाच त्याचीच इज्जत दाखवून दिली, त्याच्या आईची पण दाखवून दिली. पण खरंच म्हणजे तो तर आहेच, तो मठ्ठच आहे, माठ आहे, अक्कल शून्य आहे. पण म्हणजे आता कळलं की तो असा का आहे, कारण फॉल्ट आहे इथे, बेसिक फॉल्ट इथेच आहे, इथेच सगळं गंडलेलं आहे, त्याच्यामुळे ही अशी उत्पत्ती झालेली आहे. म्हणजे आई वडिलांना पण एक्सपोज, वडील नाही, आईला तर फुल एक्सपोज आई झालेली आहे या पक्याची, आणि आईला एक्सपोज ह्याने स्वतःच केलेला आहे. दुसरं याचा नेहमी सतत एकच हे असतं की पुणेकर पुणेकर पुणेकर, आणि मग पुण्यात राहून पुण्याचेच हे करायची, बदनामी करायची, आणि मग असं आहे आणि हे खराबच आहे आणि हे असंच करतात आम्हाला हे ते. एकतर आहे ना मला ह्या गोष्टीचं माहीत नाही, मला खूप आश्चर्य वाटतं. मला असं वाटतं की मी मुंबईकर आहे, हाडाची मुंबईकर आहे आणि मी कुठेही गेली ना, जगाच्या कुठल्याही कुठेही कानाकोपऱ्यात आणि कुठेही पोचली ना तरी मी मुंबईकरच राहणार आहे. कोणी मला विचारलं की तू कुठली आहेस, मी मुंबईची आहे, हे मी एकदम म्हणजे कुठेही म्हणजे असं मी अजून चार ठिकाणी राहून अशी आली असेल ना तरीही मी म्हणेन की मी मुंबईचीच आहे. पण हा जो एक अभिमान असतो, हे जे आपल्या आपली जी नाळ जोडली गेलेली असते ना आपल्या जन्मभूमीशी, ती ह्यांच्यामध्ये कुठे म्हणजे ते पण या लोकांनी अक्षरशः काहीच ठेवलेलं नाही आहे. ह्या लोकांनी अक्षरशः तेही विक विकलेलं आहे. म्हणजे खरंच असं वाटतं ना की काय कसं हे लोक कोणाशी जे कशाशीच कोणाशीच सगे नाही आहेत, हे कसं काय कोणाचे असे इन्फ्लुएन्सर होऊ शकतात किंवा कसं ह्यांच्यावर विश्वास तरी कसं ठेवतात लोक, हा मला मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. जसं की तुला तुझ्या जागेचं तू जिथून आलास त्याची त्याचे हे पाहिजे ना, म्हणजे कन्व्हिनियंटली तू ते कैवार घेतोस ती गोष्ट वेगळी आहे, पण तू ठासून सांगितलं पाहिजे. जसं मी सांगते की मुंबई माझी जन्मभूमी आहे आणि दुबई माझी कर्मभूमी आहे, तर तू तसं तू काहीतरी म्हणालास तर ठीक आहे, पण मी जिथे मी पुणेकर मी पुणेकर मी पुणेकर, जो मुंबईला आल आलं तर काय मी मुंबईकर मी मुंबईकर, अरे तुम्हाला तुमच्या मेन म्हणजे तुमची जी खरी जन्मभूमी आहे, जिथून तुम्ही बिलॉंग करता, जिथे तुम्ही लहानाचे मोठे झालात किंवा जिथे तुमचा मॅक्सिमम जो आपलं जे जिथे आपण घडतो, घडणीचा काळ जिथे गेला त्याला तर तुम्ही विसरूनच गेलात. म्हणजे त्याचं तर तुम्हाला तुम्हाला लाज वाटते असे असं वागता तुम्ही. Same same goes with Bachna. Bachna तर काय माहिती तिचं तर काहीच नाही, पण ती असं दाखवते की बापरे मुंबईकर मुंबईकर मी मुंबई मुंबई. पहिले पहिले तर इनिशियली ती तिच्या व्हिडिओमध्ये हे सांगणंच टाळायची की ती कुठे कुठे राहते, ती ॲक्च्युली कुठे राहते. नंतर नंतर कालांतराने लोकांनी कॉमेंट्समधनं आणि इतर व्हिडिओमधनं मग ती जसं जसं चॅनल ग्रो होत गेलं तसं तसं ती दाखवायला लागली, त्याच्यातनं कळायला लागलं की ती कुठे राहते. बट आधी ती ती गोष्ट लपवून ठेवायची. का लपवता तुम्ही? का तुम्हाला काय आहे, काय प्रॉब्लेम काय आहे? म्हणजे तुम्ही स्वतःच स्वतःच्या जन्मभूमीला किंवा जिथे तुम्ही बिलॉंग करता त्या प्रदेशाला तुम्ही स्वतःच कमी लेखता. तुम्हालाच असं काहीतरी दुसरं काहीतरी लेबल लावून फिरायचं खूप खुमखुमी आहे तुम्हाला. आत्ताही ती बचना तेच करते. आत्ताही ती कोण आहे? ती मुंबईकर आहे का? ती मुंबईकर नाही आहे. हा पण तिला तिथे तिथे तिचा उल्लेख मुंबईकर म्हणून करत होता, एक मुंबईकर, मग तुम्हाला कसं वाटतं? ती मुंबईकर नाही आहे. जस्ट because ती तिथून उडून येते सारखी सारखी, हां आपलं तो बांधलाच आहे तिच्यासाठी असं वाटतंय. हां फुकटचं म्हणजे अक्षरशः चुराडा, इतकी वाह्यात बाई आहे ती, पण कुठलीच नाही आहे. आणि तू पण पक्या चक्क्या, तू तर कुठ तू पण कुठलाच नाही आहे. उद्या पुणेकरांनी सगळ्यांना जरी आपलं असं केलं ना तरी तुझ्यासारख्या लोकांना करू न नये, कारण हे लोक कुठलेच नसतात जे स्वतःच्या मातृभूमीचा, स्वतःच्या जिथे जिथे ज्या प्रदेशाशी त्यांची नाळ जोडली गेली आहे त्याचा फ्लॉन्ट नाही करू शकत, ते अभिमानाने नाही सांगू शकत, ते कोणाचे असे तात्पुरत्या जागेचे कसे काय कोणाचे सगळे होणार आहेत. सो मला असं वाटतं जे ह्याच्याबरोबर होतं हे अशा लोकांबरोबर, ह्याच्यासारख्या लोकांबरोबर हे असंच व्हायला पाहिजे. You are right. त्याने तर म्हणजे अक्षरशः लाज काढली, लाज म्हणजे तिथल्या माणसांची लाज काढली अक्षरशः हे बोलून की तिथले माणसंच चांगले नसतात, सासू चांगले नसते, सून चांगले नसते आणि ते माणसं बेकार आहेत. आणि मग त्याच्यासाठी मग बायकोचं चाटुगिरी करण्यासाठी लाळघोटेपणा, कारण पैसा आणते ना, एका बॅकग्राऊंडमधनं आलेली आहे. आणि लिटरली म्हणजे मला ते पण एक अजून एक गोष्ट इथे मेन्शन करायची आहे, काय माहिती हे सगळं असं मिक्स मिक्स इमोशन आणि मिक्स पॉडकास्ट झालेला आहे, पण खरंच म्हणजे लिटरली कसं लोकं हे खपवून घेतात मला तेच कळत नाही. कशाला तुम काही लोकांच्या कॉमेंट्स मी अशा बघितल्या की आम्ही चोवी आणि चिवसाठी बघतो वगैरे, कशाला, ते कोण लागून गेले, ते कुठले काय सच्चे आहेत. आणि ती चिव ते काय ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग करायला मुलींना यायला पाहिजे. अगेन हे काय यांचं फ्लॉन्ट असं, या डी बी एसवाल्यांना असं वाटतं की त्याच आहेत. म्हणजे खरंच यार तुम्ही लोक स्वतः इतके मागासलेले आहेत, इतक्या मागासलेल्या गोष्टी तुम्ही फ्लॉन्ट करता, तुम्हाला स्वतःला अपग्रेड होण्याची गरज आहे. जग कुठच्या कुठे निघून गेलं यार, ड्रायव्हिंगमध्येच अडकले तुम्ही, अजून मुली ड्रायव्हिंग करतात त्याच्यातच अडकलेत. शी, थू आहे तुमच्या जिंदगानीवर, तुमच्या सडक्या विचारांवर. काय काय घंटा इन्फ्लुएन्स करताय तुम्ही, काही गरजच नाही आहे तुमच्या या असल्या थुकरट इन्फ्लुएन्सची. आणि काय तो दुसरा ह्याचा भाऊ, तो पण त्याला पण काय मुलगी बघतायत आणि त्याला पण द्या द्या एक अजून एक द्या आणि बरबाद करून टाका. मग ती ती आल्यावरती ना कोणी काहीही कोणतीच सून या बाईला चांगली वाटणार नाही. ही बाई जिथे स्वतः स्वतःच इतकं फॉल्ट आहे, म्हणजे हे खूप सब्जेक्टिव्ह आहे, असं कसं बोलू शकतात मला अजूनही कळतच नाही आहे. म्हणजे ख खरंच क असं वाटतंय हे स्टेटमेंट केल्यानंतर आणि हे सगळं बघितल्यानंतर की ह्या बाईला कसं काय कोण सहन करू शकतं. ही बाई आधी किती स्वतः किती धुतल्या तांदळाची आहे, तर ही दुसऱ्यांना जज करणार आहे. हिच्याकडनं कोणाचं सर्टिफिकेट नको आहे आम्हाला, ह्या बाईकडनं, या पक्क्याच्या आईकडनं, चक्क्याच्या मूर्ख बाई. आणि म्हणे की हिला आम्ही इथे फिरवायला आणलं वगैरे, फिरवायला वगैरे की तुला आणलं नाही किंवा तुला काही त्याने काय महान नाही, तू नॅनी बनवलं तुला, नॅनी फ्रीची आणली पोरीला सांभाळायला आणि मोठेपणा दाखवायला. पोरीला पण सांभाळेल आणि ह्याला मोठेपणा पण दाखवता येईल की कसं मी हिला घेऊन आलो आणि कशी माझी बायको महान सगळ्यांना बरोबर घेऊन चालते. आले मोठी, मोठी तर ती आहेच मोठी.
काय तर म्हणे आता मी सुरू करणार आहे, आता नेक्स्ट इयर नक्की पक्का पक्का पक्का. नाही मंडळी, आता भेटली आहे कोणाला माहिती आहे ना, विचारून घेतलेत सगळे डिटेल. आता बघा ही पण एक दिवस येईल रातोरात बारीक झालेली असेल, असं मुंगूससारखं तोंड खप्पाड. बघा तुम्ही, ये भी जीजी का जजमेंट फेल नाही जाएगा. ते मी गाल आत घेऊन असं चिंगोटी बनवली होती, ते तुम्हाला दिसलं नाही, पण तुम्ही असं इमॅजिन करा की असं मी तोंड केलं होतं त्यावेळेला, असं असं मुंगूससारखं. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आजचा पॉडकास्ट आवडला असेल. एकदम इम्प्रॉम्प्टू आणि जे मनाला येईल ते मी लिटरली असं मनापासून आणि एकदम रॉ बोलत गेली. रॉ रॉ पॉडकास्ट होता आजचा असं समजा. I hope तुम्हाला ते आवडलं असेल. भेटू आपण लवकरच. काही शंका कुशंका किंवा काही समजलं नसेल तर कॉमेंटमध्ये विचारा, कारण रॉ रॉ होता ना तर थोडं कन्फ्युजन होऊ शकतं. So see you tomorrow. उद्या बघूया आता कोणाचा नंबर लावायचा. टेम्पटिंग होते मंडळी, बहुत ही टेम्प्ट हो रहा है मेरे को. तोपर्यंत खा प्या, काळजी घ्या. बाय, टेक केअर, मासलामा.